अलख निरंजन. आदेश, आदेश, आदेश.
हर हर गंगे.
हर हर गंगे.
जय प्रयागराज की.
जय प्रयागराज की.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
अलख निरंजन.
अलख निरंजन.
निरंजन.
अलख निरंजन.
आता इकडे पण या जरा. आदेश माऊली, आदेश.
आदेश, आदेश.
आदेश, आदेश. अलख निरंजन.
अलख निरंजन.
सब दुख भंजन.
सब दुख भंजन.
आदेश, आदेश. विठ्ठलनाथ महाराज की महादेवनाथ महाराज की आई ममताई माऊली की जय श्रीराम.
जय. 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 जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आदेश.
आदेश.
दादा, आदेश, आदेश. आज आपण सगळ्यांना आदेश माऊली, आदेश माऊली. आज आपण सर्वांसाठी या ठिकाणी भेटणार आहोत. आपल्या चंद्रिका रेशनिंग स्टोअरच्या समोर आपल्या सगळ्यांचं आगमन झालेलं आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ही सगळी सेवा हे पण आपण बघू शकतो. इथे सगळं हे पुण्यभावन भूमीचे हे वरदहस्त घेऊन आम्ही सगळे आलो आहोत. आणि याच्यामध्ये काय नेमकं गंगा माऊलींनी जे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्हाला दिलं किंवा लाभलं, ते पण इथे या ठिकाणी त्याचं आपलं महत्त्व आपण विशद करणार आहोत. फक्त जाता आता एक महत्त्वाचा संदेश देतोय की बऱ्याच जणांचा असा समज आहे की गंगेमध्ये स्नान केलं की आपली सगळी पापं धुवून निघतात. तर खरं तर हा आपला गोड असलेला समज आहे. मी त्याला गैरसमज नाही म्हणतो, समज म्हणतो. कारण का गंगेमध्ये आपण स्नान केल्यानंतर आपल्याला तिथले जो प्रभाव असतो, तिथे जे आलेल्या माऊली असतात, विविध साधू संत महात्मे आलेले असतात, उच्च शिक्षित लोक आलेले असतात, त्यांच्याकडून आपल्याला नम्रता शिकता येते, विनम्र भाव शिकता येतो आणि आपल्यातला मीपणा जाळता येतो, अहंकार जाळता येतो. आणि म्हणून आपल्यातलं जर काही पापकर्म झालं असेल तर ते पापाची जाणीव होते की मला आता माझी पापं कमी करायची आहेत, विसरायची आहेत आणि मला आता चांगलं शुद्ध होऊन जायचं आहे. म्हणजे केवळ असं मनात समजू नका की गंगेत डुबकी मारली की सगळी पापं करायला परत मोकळा. तर हे मात्र जो गोड गैरसमज असेल तर तो मात्र दूर करा आणि सात्विकता घ्या, त्याच्यातून ऊर्जा घ्या आणि तुम्हाला ते आशीर्वाद फार महत्त्वाचे आहेत. आणि म्हणून गंगेकडे गेल्यानंतर म्हणजे तिथल्या वातावरणात जेव्हा आम्ही होतो किंवा आपण प्रत्येक वेळेस ज्या आपल्या आळंदीला होतो ती पण गंगाच आहे इंद्रायणीच्या स्वरूपात, चंद्रभागा पण गंगा आहे. पण इथला हा जो भाग आहे तर ते एक प्रयागराजचं, तर आणि तिथे जे सगळा जो ऊर्जेचा माहोल आहे आणि परत एकदा आम्ही सांगू सगळं रात्री आता, तर त्याच्यामध्ये कुठल्याही राजनीती म्हणून मी नाव घेतलेलं नाही, पण योगी आदित्यनाथजी जे आपल्या नवनाथांचं अधिभूषण असलेलं आज ते पद गाजवत आहेत त्या ठिकाणी. म्हणजे नाथपंथ काय करू शकतो, नाथपंथाचा झेंडा आज सगळ्या जगाला घेऊन आला आहे तिकडे, सगळं जग तिकडे दाखल झालं आहे आणि 183 देशाचे देशोदेशी प्रतिनिधी तिकडे आले आहेत विविध देशातले. आणि त्याच्यामुळे लक्षात ठेवा की आपलं अध्यात्म किती पॉवरफुल आहे हे आपल्या लहान लहान मुलांना, लेकरांना जन्मतापासूनच शिकवा, गर्भात असल्यापासूनच. इवन दो ती नवरा बायको लग्नापासूनच समजू देत की आपल्या अध्यात्मात काय ताकद आहे. जसं योगेशनाथ दादा पण संध्याकाळी बोलणार किंवा ते बोललेले आहेत. मग हे लक्षात ठेवतं तिथे आपल्या पिढीला आपलं हे शिकू देत, पुढे त्यांना शिक्षण घेऊ देत, पण आध्यात्मिक जी ऊर्जा आहे ती त्यांना जर मिळाली तर देशावर आपलं राज्य सिद्ध होणार आहे. म्हणजे देशावर प्रेमाचं राज्य आज जे तिकडे झालं आहे ते प्रेमाचं राज्य त्यांनी निर्माण केलेलं आहे. आणि त्याचबरोबर मिलिटरी फोर्स असेल, तिथलं पोलीस व्यवस्थापन असेल, डॉक्टर पथक असेल, सुरक्षा कर्मचारी आहेत, सफाई कर्मचारी माऊली आहेत, त्यांनी ते एवढं काटेकोर त्या ठिकाणी लक्ष घेतलं की तुमचं एक पान तिथे पडले असेल तर उचलतात आणि पटकन ती सेवा द्यायला तयार होतात. म्हणजे आज हां बरोबर दादा, जरा 2 मिनटं बोलता, तुमचा अनुभव सांगा ना.
हां.
त्यांना सर्व रात्रीच सांगू आपण, म्हणजे त्यांचे सरप्राईज ठेवतो.
हां, रात्री दादा सगळं सांगणार आहेत, तुम्हाला
<laughs>
आदेश आदेश.
सरप्राईज ठेवणार आहेत ते दादानी फार छान, कारण का ते आता कसं आहे ते
आदेश आदेश.
आता
पॉलिटिकली छान बोलतात दादा आता, कारण त्यांचं ते प्रांत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय झालं आहे तर म्हणजे अर्थात ते मी आता रात्रीच बोलणार होतो, पण हा व्हिडिओ जाईलच आणि रात्री पण हा व्हिडिओ जाईल. आणि दादांना त्या ठिकाणी आम्ही तिकडे गेल्यानंतर तिथे बातमी मिळाली आहे की दादांचं इंटरनॅशनल फिल्ममध्ये त्यांना अवॉर्ड दिला गेला आहे.
हां.
म्हणजे हे पण तिथून आम्हाला येता येता ही बातमी त्यांच्या ह्याला आलेली आहे, ईमेलला आलेली आहे.
हां.
म्हणजे लक्षात घ्या की माऊली आपल्यासाठी काय करते. म्हणून म्हटलं ना की आदेश बघा, ही आपली आदेश परंपरा जी 1899 पासून स्वयंशक्तीपीठाने जोपासण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हां.
आपण ज्ञानोबा माऊलींकडे रुजू आहोत, पंढरीच्या माऊलीकडे रुजू आहोत आणि हे सगळं करताना आपण माऊलीमय झालो आहोत. आलं ना, ह्याच्यात कुठलाही देखावा नाही. आम्ही इकडे जाऊन आलो आहोत म्हणजे काही मोठी बाजी मारली अशातली पण काही गोष्ट नाही, परंतु एक आहे की हे सगळं करताना जे आम्हाला शिकायला मिळालं ते तिथून जे आम्हाला आशीर्वाद घेता आले आणि प्रत्येकाकडनं आम्हाला शिकायला मिळत होतं कसं वागावं, कसं बोलावं, कसं पुढे जावं, तर हे आमच्यासाठी फार मोठे देणगी आहे. आणि म्हणून म्हटलं की हर हर गंगे हर हर गंगे, आपण संध्याकाळी इथे या, सरप्राईज तुम्हाला ऐकायला नक्कीच मिळणार आहेत आणि हे माऊली पण आपल्यासाठी बोलणार आहेत.
आदेश.
आलं लक्षात ना? आदेश अलख निरंजन आदेश.
आदेश.
डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए, जो चला गया वो लौट के फिर ना आए, तेरा कर्म ही है जो संग तेरे ही जाए। मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए। हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे, हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे, हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे, हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे।